म्हणतात की मराठ्याचा मुख्यमंत्री, मराठ्याचा आमदार, काय उपयोग आहे त्यांचा जर ते आपल्यासाठी आपला आवाजच घेत नाहीत.
भगवती देशमुख आपल्या सोबत आहे. ती अक्षरशः रडत इथं अंतरवाली सराटी गाठलेली आहे. तिचं म्हणणं आहे की कास्ट व्हॅलिडिटी होत नाही. एस ई बी सी या प्रवर्गातून तिनं प्रमाणपत्र काढल्यानंतर सुद्धा इंजिनिअरिंगसाठी जी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे त्यामध्ये तिला अडचणी येत आहेत आणि तिची आर्थिक परिस्थिती नाही आणि त्यामुळं ही वेदना ती सांगताना अक्षरशः रडते आहे. काय झालं बाई, तू अक्षरशः रडते आहे?
मला वाटतंय जर ॲडमिशन झालं नाही तर एक वर्ष माझं वाया जाईल आणि एक वर्ष वाया झालं तर मी परत तेच करू का? तेच परीक्षा, तेच क्लास, तेच सगळं. माझं ॲडमिशन होतंय, मला फर्स्ट इयरला ॲडमिशन भेटू शकतंय. तर फक्त यांच्या एके जी आरमुळं जो त्यांनी चौदा जुलैला काढला आहे की व्हॅलिडिटी तुम्हाला लागेल, तो त्यांना एप्रिलमध्ये मार्चमध्ये काढेल काय झालं होतं तेव्हा जर त्यांनी सांगितलं असतं तर आम्ही जून जुलैपर्यंत ते काढून घेतलं असतं. त्यांनी सांगितलंय चौदा जुलैला, त्याच दिवशी रजिस्ट्रेशन चालू झालेत, दहा दिवसाचा मुदत वाढ मुदत आहे, तेवढ्या ह्याच्यात आम्हाला त्यांना पावती दाखवायची. ओरिजिनल त्यांनी दिलाय फक्त एक महिना टाईम, ओरिजिनल तेवढ्या ह्याच्यात येत नाही, ते म्हणतात दोन तीन महिने लागतील. मग आम्ही करायचं काय? आम्हाला ई डब्ल्यू एस पण सेंट्रल सेंट्रल चालू, स्टेट बंद आहे, ए बी सी तुम्ही केले पण तुम्हाला ते लागू आम्हाला करून द्यायचं नाही आहे. मग आम्ही करायचं काय? आम्हाला शेवटी ओपनच ओपनमध्येच जावं लागेल. ओपनमध्ये गेलो तर आमचे आई आई वडील एवढे फीस देऊ शकत नाही, मग आमच्याकडे राहिला काय उपाय? हेच करणार ना आम्ही. मग ते वेदना जाणवतात मला की ते आपलं सरकार आपलंच आपले म्हणतात की मराठ्याचा मुख्यमंत्री, मराठ्याचा आमदार, काय उपयोग आहे त्यांचा जर ते आपल्यासाठी आपला आवाजच घेत नाहीत. ते नुसतं दहा दहा टक्के आरक्षण चालू केलंय, दहा टक्के आरक्षण तुम ए सी बी सीमधून दिलंय, ज्यांना आठ लाखाच्या आत उत्पन्न आहे त्यांना भेटून जाईल, नाही भेटत तुम्ही लावूनच देत नाहीत. काहीतरी नवीन जी आर काढतात, काहीतरी काढतात जे की आम्हाला काढणं होत नाही, तोपर्यंत टाइम संपतो, मग आम्हाला अखेर शेवट ओपनमध्येच अप्लाय करावं लागतं.
तुला रडण्याची वेळ का आलेली आहे? तुझी आर्थिक परिस्थिती कशी आहे?
माझी पण नाही आहे तेवढीच, माझे पप्पा पण फीस देऊ शकत नाहीत, त्यामुळेच मी इथपर्यंत आले. माझे पप्पा पण इथे आलेले आहेत, त्यांना मी सकाळीच म्हणलं की हा ह्याच्याबद्दल मला दादाविषयी बोलायचं आहे, बाकी कुणीच माझा आवाज वरती नेणार नाही आहे, त्यामुळे मी इथं आले. पप्पाला पण सांगितलं की तुम्ही देऊ शकता का एक दीड लाख रुपये फीस, परत राहणं खाणं वेगळं राहतंय. ते म्हणले दो दोन लाखापर्यंत माझं देणं होणार नाही, कारण प्रत्येक वर्षी दोन लाख द्यायचे म्हणल्यावर आठ लाख रुपये मला चार वर्षाचे लागतात, जे की त्यांना नाही देणं होणार, कारण एक शेतकरीच आहेत ना, ते पण नाही देऊ शकणार ते. मग जे सरकार जे सरकार म्हणते मुलींसाठी आम्ही हे केलं, मुलींसाठी आम्ही ते केलं, पण लागू तर एक पण होत नाही ना. मग तुमचा उपयोग उपयोग काय, आमच्यासाठी तुम्ही करताय काय ते कळत नाही मला. त्याच्यासाठी मला रडू येतंय की नेमकं चालू आहे काय.
ओबीसीला ओबी ज्या माझ्या वर्गातल्या मुली त्या O B C, S C, N T त्यांनी कास्ट त्यांना भेटून जाईल, मी मागं पडून जाईल. मला मार्क्स जास्त असले तरी पण मी मागं. मग ते मला आठवतंय, मला वाटतंय की का का असं.
तू जे बोलते ते मला प्रचंड वेदना होतात, मला मला सुद्धा रडू येतंय. तू कसं सहन करत असेल किंवा तुझ्या मनात काय असेल हे सांगणं कठीण आहे मला तरी.
आपल्या मराठवाड्यात एक तर मुलींना शिक शिक्षणासाठी पण बाहेरगावी पाठवत नाहीत. माझे आई पप्पा पाठवतात, माझ्यावर त्यांना विश्वास आहे. मला पण शिक्षण शिक्षणाची इच्छा आहे, पण सरकार ते करून देत नाही.
तुझी आर्थिक परिस्थिती नाही.
नाही माझी आर्थिक परिस्थिती की मी दोन लाख रुपये वर्षाला देऊ शकेल, परत हॉस्टेल फीस वेगळी, ही फीस वेगळी, ती फीस वेगळी, नाही देऊ शकत मी. त्याच्यासाठी मी B C S C B सीमधून apply करणार होते.
ही, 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 ही इतकी वेदना मनात ठेवून किती दिवसांपासून तुझ्या मनात आहे की म्हणून इथपर्यंत आली तू?
त्यांनी जो नवीन जी आर काढला चौदा जुलैला, तेव्हापासून माझ्या मनात हे सगळं चालू आहे की मी करू काय. रात्री रात्री पण झोप येत नाही. काय होणार आपलं, काय काय करायचं नेमकं. त्यांनी चौदा जुलैला जो जी आर काढला तेव्हापासून मी फक्त ऑनलाईन मी ऑनलाईन क्लास केलेले आहेत. मला कुणी गाईड करणारा नाही, मला ऑनलाईनच बघावं लागतं सगळं.
तुला किती मार्क मिळाले?
सेवन्टी फाय पॉईंट फिफ्टी
म्हणजे ते नीट जे जेई मध्ये
जेईमध्ये सेव्हन्टी. हां, त्यांनी मला म्हणजे गव्हर्नमेंट नाही भेटणार पण प्रायव्हेटमध्ये चांगले बेस्ट कॉलेज भेटते.
तू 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 रडायला लागलीस. अशा किती मुली असतील बरं रडणाऱ्या?
खूप आहेत. माझी कालच एक मैत्रिणीसोबत बोलणं झालं, ती म्हणत होती भगवती आपल्याला आता ओपनमध्येच अप्लाय करावं लागणार आहे. मा तिचे तिचे आई पप्पा पण नाही देऊ शकत पैसे. तर मी म्हणलं ठीक आहे, आपण प्रयत्न करू. मी यूट्यूबवर शिकूनच, मी क्लासेस नाही लावलेली, यूट्यूबवर शिकलेली मी. तर यूट्यूबवर जेव्हा मी कमेंट पाहत होते तेव्हा सांगत होते सगळे की ए सी बी सीसाठी जस्टिफाय करा, जस्टिफाय करा, जस्टिफाय करा. पण मग कुणापाशी करा, आपले आमदार आपलं ऐकत नाहीत, लांबूनच आपली हकलपट्टी करतात, कुणीच आपलं ऐकणार नाही ना.
आता तू इतकी ही वेदना सांगते आहेस, रडते आहेस, जर तुला ही व्हॅलिडिटी झाली नाही तर मग
मग तेच तर प्रश्न येतो ना माझ्यापुढे, मग मी काय करणार आहे? घरीच बसावं लागेल ना, घरात आई पप्पा तर नाही देऊ शकत, गॅप घ्यावा लागेल, परत घरी यूट्यूबवरच अभ्यास करावा लागेल, परत परीक्षा द्यावं लागेल, पुढच्या वर्षी परत हीच प्रोसेस करावं लागेल, सगळे हेच चालू राहणार.
तुझे वडील आई वडील काय करतात? त्यांची परिस्थिती कशी आहे आर्थिक?
माझे पप्पा तिचे
काय परिस्थिती आहे त्यांची?
म्हणजे नाही एवढी की ते मला एफर्ट करू शकतील एवढं सगळं. त्याच्यासाठी मी ए सी बी सीमधूनच अप्लाय करा.
आता तुला सरकारला काय सांगणं आहे?
लवकरात लवकर यावर निर्णय घ्या.
मला बोलायला नाही पाहिजे पण मी बोलते. तुम्ही अंबानीच्या वेडिंगमध्ये जातात, मी छोटी आहे तुमच्याबद्दल असं बोलायला. तुम्ही अंबानीचे वेडिंग अटेंड करतात, तुम्ही कुठे हे करतात ते करतात, आमच्याकडे पण लक्ष द्या. तुम्ही लाडकी बहीण योजना इतक्या आनंदात सांगितली, थांबायचं दहा पंधरा दिवस थांबायचं, आधी ॲडमिशन होऊन द्यायचे. माहीत होतं लाडकी बहीण जर काढली, लाडका भाऊ काढला, त्यांना ते रजिस्ट्रेशन करण्यासाठी डोमासेल काढावं लागणार, हे काढावं लागणार, ते जे ते काढताय त्याच्यासाठी सर्व डाऊन होतात. आणि जे आमचे चार वर्ष पुढं भविष्य आम्ही महाराष्ट्राचं होतो, कधी इंडियाचं होतो, ते भविष्य त्यांनी त्यांना बाजूला ठेवलं आणि लाडकी बहीण ठेवली.
हे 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 महाराष्ट्राचं भविष्य रडत आहे. तिला व्हॅलिडिटीसाठी अर्ज केला आहे पण ती प्रोसेस होत नाही. आता केवळ चार दिवस उरलेले आहेत आणि ही चार दिवस जर पूर्ण प्रक्रिया केली नाही तर तिनं यूट्यूबवर बघून अभ्यास केलेला आहे, कुठलेही क्लास लावले नाहीत, कारण तिच्या आईवडिलांची आर्थिक स्थिती फार दयनीय आहे. ऐंशी हजार रुपयेसुद्धा तिची फीस भरणं त्या आईवडिलांना शक्य नाही आणि त्यामुळं आता तिच्यासमोर कुठलाच पर्याय नाही, केवळ रडणं. आणि हे अश्रू एकट्या या मुलीचे नाहीत तर मराठवाडा की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये जे एस ई बी सी अंतर्गत प्रमाणपत्र काढून व्हॅलिडिटीसाठी अर्ज करतायत त्या सगळ्या विद्यार्थ्यांची आहे. त्यांना असं वाटतंय जर सरकारनं या संदर्भातला तातडीनं निर्णय घेतला नाही तर अनेकांचं भविष्य हे अंधारात जाईल आणि त्यांना असंच रडत बसावं लागेल. त्यामुळे सरकारने या मुलीच्या डोळ्यातल्या अश्रूचा विचार करायला हवा. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, Saam T V, Antarwali Sarati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.